कुणी जिज्ञासू व्यक्तीने हा प्रश्न पु. लाम ना विचारला, तुम्ही कधी आतला आवाज ऐकला आहे का? पु. ल. काहीसे गंभीर झाले आणि म्हणाले, सांगतो, ऐका. बऱ्याचदा असं घडत की आपला मित्र एक किंवा अनेक घरी आलेला असतो. तो काही योजना आपल्याला समजावून सांगत असतो. मग ती विमा असो, गुंतवणूक असो, आपण त्याच्याशी चर्चा करत असतो. अशा वेळी आतून म्हणजे स्वयंपाक घरातून एक आवाज ऐकायला येतो, अहो, ऐकलं का? जरा आत येता का? त्यानंतर आपण बाहेर येऊन जो निर्णय सांगतो तो त्या आतल्या आवाजावर विसंबून दिलेला असतो. माझ्या लेखी आतला आवाज म्हणजे अहो, ऐकलं का? जरा आत येता का? असा जो आतून म्हणजे स्वयंपाक घरातून येतो तो आतला आवाज, तो मी आजवर खूप वेळा ऐकला आहे, तुम्ही सुद्धा ऐकला असेल. आणि जीवन शांततेत घालवायच असेल तर नेहमी तो आतला आवाज जो सांगेल ते ऐकून वागा, सुखी व्हाल आणि राहाल. तो गृहस्थ हा सल्ला ऐकून तिथून आनंदाने घरी परतला.